अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं उमेदवार निवडीची राबविलेली प्रक्रिया लोकशाही मार्गाची नाही. विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या विरोधात भाजपाचे स्थानिक कार्यकर्ते, मतदार नाराज आहेत. पक्षश्रेष्ठींनी दखल घ्यावी, त्यांना सावध करावं, यासाठी आपण मुंबईत जाऊन पक्षश्रेष्ठींना भेटणार आहोत, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली.
तेव्हा जे निवड प्रक्रियेसाठी पक्षनिरीक्षक आले होते, पक्षनिरीक्षक आले असताना आम्हाला कळलं की पक्षनिरीक्षक अक्कलकोटला आले. आम्ही त्यांना आम्ही त्यांची वेळ वेळ घेतली. आमच्याकडे माधुरीताई मिसाळ आले होते, त्यांनी आम्हाला वेळ पण दिला. अक्कलकोटचं मतदान संपून त्यांनी सो सोलापूर येताना आम्हाला वेळ दिला. आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि त्यावेळी आम्हाला कळालं की पक्षाच्या जे नियमावलीप्रमाणे जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्यात आम्ही साधारण एक शंभर दोनशे लोक बसत असताना सुद्धा त्या मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं गेलं नाही. आम्ही जर मतदान प्रक्रियेमध्ये आलो तर मला हे मतदान मिळणार नाही या भीतीपोटी त्यांनी आमचे कोणाची नावं नियमावलीत असताना सुद्धा आमचे नावं न घातल्यामुळे ते मतदान प्रक्रिया राब राबवली गेली. तरी पण आम्ही सहज भेटल्यापैकी साधारण दहा पंधरा जण आम्ही तिथं उपस्थित होतो. त्या दहा पंधरा जणांना आम्हाला ताईंनी मतदानचा अधिकार दिला आणि या दृष्टिकोनातून त्यावेळी मतदान प्रक्रिया पार पार पडली. आम्हाला एवढं सांगायचं पक्ष नेतृत्वाला की अशा पद्धतीने आपण जो नियम काढला त्याचं खरोखर स्वागत आहे. ज सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून योग्य उमेदवार पक्षश्रेष्ठी पण जातो, पण पण याचा अंमलबजावणी स्थानिक नेतेगण हा वेगळ्या पद्धतीने करत आहेत. यासाठी आम्ही त्यांना जाऊन उद्या भेटणार आहे. आमचं मतदान आम्ही आमचं म्हणणं त्यांना सा आम्ही सा माहिती देणार आहे. याद्वारे आमचे एकच मत आहे की नवीन मतदार यादी व्हायला पाहिजे, नवीन मतदान व्हायला पाहिजे, यामुळे योग्य उमेदवार निवडला जाईल. आमदार स्पष्ट मत आहे की या उमेदवाराला देऊ नये. जे विद्यमान खासदार कल्याणशेट्टी आहेत, आमदार जे आमदार कल्याणशेट्टी आहेत, आमदार कल्याणशेट्टी आहेत हे एकूण चौदामध्ये पक्षात आलेत. हे का पूर्वीपार पक्षात नव्हते. दोन हजार तीनमध्ये विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असताना, पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य असताना काँग्रेसमध्ये प्रवेश केले आणि त्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांनी पक्षात आले. आम्ही आमची भूमिका पहिला श्रेष्ठीला मागणार मा मांडणार आहे आणि त्यानंतर श्रेष्ठीमधला जो कोण नेता मुंबई सोलापूर अकोट येणार असेल तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मिटिंग घेणार आहे.